की सिंहासारखी साथ दिली नवऱ्याला कधी होती. रमेश मेल्याच्या नंतर बाबासाहेब इंग्लंडला होते, बाबासाहेब अमेरिका. मग काय करायचं? एवढ्या मोठ्या बॅरिस्टरची बायको काय ठिगळाचं लुगडं घालून तुमच्या, म्हणून हे म्हटल्याच्या नंतर बाबासाहेबांच्या डोळ्यात पाणी, हात ठेवून रमाला घरी घेऊन आले आणि घरी घेऊन आल्या आल्या ती बाबासाहेबांना रमेश कसा गेला, राजरतन कसा गेला, गंगाधर कसा गेला याची करुण कहाणी सांगताना, इंदुबाई मेल्याच्या नंतर नवीन वस्त्र मिळालं नाही याचं दुःख सांगत असताना त्या दरम्यानच्या काळामध्ये बाबासाहेबाची रमा गौऱ्याच्या शेणा थापायची, कुणालाही दिसत नव्हतं. का थापत होती? आज आम्ही आमच्या हातात सोनं इतकं आहे, आज आमच्याकडे एवढ्या मोठ्या बिल्डिंग आहेत, आज आमच्याकडे एवढ्या गाड्या आहेत, आज आमच्याकडे चार चार कपाट भरून कपडे आहेत. मी साड्याचा असा शब्द प्रयोग करणार नाही, कारण पुरुषही तशाच पद्धतीने कपडे घ्यायला लागला. चार चार कपाट भरून आमच्याकडे हे फक्त आणि फक्त आमच्या रमाईमुळे आम्हाला मिळायला लागले, एवढं मात्र लक्षात ठेवा. रमाईमुळे हे सगळं आम्हाला मिळायला लागलं. म्हणून एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, बाबासाहेबाची रमा जेव्हा गौऱ्याच्या शेणाच्या गौऱ्या थापायची, ते कोणाला का दिसलं नसेल, ती वेळ ठरवत होती. मी बाबासाहेबाचा अपमान होऊ देणार नाही म्हणत होती. बाबासाहेबाचा अपमान झाला तर माझा काही इथं सन्मान होणार नाही असं ती समजायची. आणि त्या ज्या रिकाम्या वेळेमध्ये रमा गौऱ्या विकून पैसे आलेले ते पैसे बाबासाहेबाला परदेशामध्ये शिक्षणाला द्यायची. आम्ही कधी दिले का आतापर्यंत? आम्ही कधी दिले का आतापर्यंत? आम्ही हे पैसे दिले पाहिजे. म्हणून खऱ्या अर्थाने ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. बाबासाहेबाची रमा 1935 ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इकडे धर्मांतराची घोषणा करतात. 1935 ला धर्मांतराची घोषणा करतात. येवल्याला धर्मांतराची घोषणा केली, त्याच वर्षी रमा इथे अंथरुणामध्ये पडलेली असते. तिला क्षयरोग झालेला असते आणि क्षयरोगाच्या त्या आजाराने ती भयभीत झालेली असते. ती तिकडे बाबासाहेबांनी धर्मांतराची घोषणा केल्याच्या नंतर ते म्हणतात की मी हिंदू म्हणून जन्मालो पण हिंदू म्हणून मरणार नाही. इकडे बाबासाहेबाची रमा अत्यंत दुःखाने व्यस्त आहे. तेवढ्यामध्ये बाबासाहेब घरी येतात, मांडीवर मुंडकं रमाचं घेतात. तेवढ्यामध्ये रमा म्हणते की बाबासाहेब, माझी एक इच्छा तुम्ही पूर्ण कराल का? माझी एक इच्छा तुम्ही पूर्ण कराल का? मला एकदाच पंढरपूरला देवाचं दर्शन घ्यायला न्याल का? तेव्हा बाबासाहेब म्हणतात, रमा, मी असं पंढरपूर निर्माण करेल की त्या पंढरपुरामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक जाऊन तिथे वंदन करतील, अभिवादन करतील, कोणालाही तिथं कोणी अडवणार नाही. अशा पद्धतीचं वचन दिलेलं. 1935 ला धर्मांतराची घोषणा जाहीर केलेली, तीच घोषणा बाबासाहेब आंबेडकर 1956 ला पूर्ण करतात आणि तुम्हा आम्हाला बौद्ध धर्माची दीक्षा देतात. तो आमचा सोन्याचा दिवस आहे, तो आमचा सोन्याचा दिवस आहे. म्हणून मित्रांनो, बाबासाहेबाचं विधान लक्षात ठेवत चला. बाबासाहेब म्हणाले होते की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. कोणतं शिक्षण वाघिणीचं दूध आहे सांगा तुम्हाला?
शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. आम्ही बोलताना सांगून जातो, बाबासाहेब म्हणाले की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. बाबासाहेब म्हणाले होते शिक्षण, इंग्रजी शिक्षण, इंग्रजी शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. आमचा समाज इंग्रजी शिक्षण घेतला पाहिजे, आमच्या समाजाला इंग्रजी शिक्षण मिळालं पाहिजे, ही भूमिका आम्ही समजून घेतली पाहिजे. एकूणच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ, रमाईचा त्याग आम्ही लक्षात घेतला पाहिजे. तुम्हाला सगळ्यांना गाणी ऐकायचे आहेत, मला आवाज येतो, कळतं. मी सर्वांना या ठिकाणी धम्ममेळाच्या निमित्तानं मला बोलवलं, मला ऐकून घेतलं, त्याबद्दल सर्वांना शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद सर. अतिशय सुंदर अशा प्रकारचं व्याख्यान या ठिकाणी आपण केलेलं आहे आणि बाबासाहेबांच्या सत्काराचा सोहळा रमाईने कसा अनुभवला तेही आपल्या भाषणातून सांगितलं आहे. भाषण आहे माझ्या साहेबाचं आज ग, सत्कार आहे माझ्या साहेबाचा आज ग, एकटीच घरामध्ये राहू कशी, नेसायला लुगडं नाही जाऊ कशी ग माय, नेसायला लुगडं नाही जाऊ कशी. बॅरिस्टराची बाई पत्नी असून जाऊ तिथं ग कसं फाटक नेसून ग माय, जाऊ तिथं कसं फाटक नेसून ग माय, नटल्या पूजाया आया बाया, नटल्या पूजाया आया बाया, थिगडाच लुगड आज नेऊ कशी, नेसायला लुगड नाही जाऊ कशी ग, नेसायला लुगड नाही जाऊ कशी. असा सुंदर प्रसंग आपण आपल्या व्याख्यानातून मांडलेला आहे आणि निश्चितच आमच्या या उपासकांना तो विषय आवडला आहे, म्हणून जोरदार एकदा टाळ्याच्या गजरात सरांचं स्वागत करा. यानंतर प्रियंका गायकवाड 2 मिनिटांमध्ये आपलं व्याख्यान करतील. 2 मिनिटांमध्ये.
2च मिनिटाचा वेळ आहे का? कसं आहे माहिती आहे का, मी नांदेडवरून इथपर्यंत बोलण्यासाठी आलेली आहे, त्यासाठी एक 5 मिनिटं वेळ घेते मी. सर्वांनाच जय भीम. झालंय असं की बोलणारे जास्त झालेत आणि ऐकणारे कमी झालेत, त्यासाठी पहिल्यांदा तुम्हाला विनंती करते, जे बाजूला थांबले त्यांनी प्लीज इकडे बसून घ्या, कृपया करून बसून घ्या. हात जोडते, तुमच्यासाठी बोलतेय, इकडे बसून घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संघर्ष केला त्या संघर्षाला माता रमाईंनी साथ दिली, म्हणून आज समाजामध्ये जे काही आपल्याला पाहायला मिळतं किंवा समाजामध्ये आपल्याला जे काही अनुभवायला मिळतं ते अगदी चांगलं मिळतं. मग चांगलं मिळतं म्हटल्यानंतर नेमकं काय मिळतं? आज जे आपण वस्त्र प्रदान करतो, मोठमोठे आपले हे जे सण साजरे करतो, आपण डीजे लावून नाचू शकतो, हे सगळं काही जे आहे ना ते बाबासाहेबांमुळे. आपल्याला हे सगळ्यांना माहिती आहे की बाबासाहेबांनी दिलेलं आहे, बाबासाहेबांमुळे आपण आहोत, बाबासाहेबांमुळे सगळं झालेलं आहे. पण सद्यस्थितीला समाजामध्ये काय होत चाललंय?
त्याबद्दल मला बोलावं असं वाटतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा घरी यायचे, अभ्यास करून घरी आल्यानंतर जेवणाला बसायचे. जेवणाला बसल्यानंतर वडील म्हणजेच रामजी बाजूला बसलेले असायचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेवत असताना बाबासाहेबांनी प्रत्येका वेळी वडिलांना विचारलेले की बाबा तुम्ही जेवा. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या वडिलांनी उत्तर दिलं की तू जेवून घे, नंतर मी जेवणार. असं कंटिन्यू 3 ते 4 दिवस चालत राहिलं. बाबासाहेब येणार, जेवण करणार, रामजींना म्हणणार की बाबा तुम्ही जेवा. तेव्हा बाबासाहेबांचे वडील म्हणजेच रामजी म्हणायचे की तू जेव, मी नंतर जेवतो. असं चालत राहिलं. मग बाबासाहेबांनी विचार केला की माझं जेवण झाल्यानंतर टोपल्यात तर काहीच उरत नाही, त्या दुरडीमध्ये भाकरी उरत नाही, मग बाबा नेमकं जेवतात तरी काय? मग त्यांनी हा विचार केला आणि सायंकाळी आल्यानंतर मग पुन्हा बाबांना प्रश्न केला की बाबा तुम्ही जेवा. तेव्हा रामजी म्हणतात की तू जेव, मी जेवल्यानंतर जेवतो. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की मी जेवण केल्यानंतर ह्याच्यामध्ये उरतच नाही काही, तर तुम्ही जेवता काय? तेव्हा रामजी जे उत्तर देतात ना, ते उत्तर अत्यंत महत्वाचं आहे, आजच्या तरुण पिढीने घेण्यासारखं आहे आणि आजच्या सगळ्या माणसांना प्रेरणादायी ठरणारं उत्तर आहे. ते उत्तर म्हणजे असं होतं की जोपर्यंत तू शिकून ज्ञान घेत नाहीस तोपर्यंत माझ्या पोटाची भूक भागणार नाही, म्हणून मी उपाशी राहिलो तरी चालेल, पण तू अभ्यास कर, शिक्षण घे, ज्ञानी हो, तेव्हा माझं पोट भरलं जाईल, असं रामजी वडिलांना म्हणायचे. म्हणजे वडिलांचं आणि मुलाचं नातं अगदी प्रेमळ, अगदी चांगलं, अगदी भावेचं होतं. पण आजच्या तरुणांचं काय? आजच्या तरुणांचं नेमकं होत चाललंय काय? बाबासाहेब आंबेडकर जसं आई वडिलांचा मान सन्मान आदर करायचे तसं आजचा मुलगा करतो का हो? आपल्या घरातली आई स्वयंपाक करून ठेवल्यानंतर सुद्धा मुलगा घरात आल्यानंतर उशिरा येतो, पाक आईनं ताट वाढलेलं असतं, थोडं काही कमी पडलं की नेमकं जेवण झालंय कसं म्हणून आईवरती ओरडा काढणारी पिढी आज निर्माण झाली आहे. जोपर्यंत तुम्ही घरातल्या आईचा मान सन्मान करणार नाही ना, तोपर्यंत तुमच्या आयुष्यात काहीच होणार नाही. मग शिक्षणाची बाजू जर मांडायला गेलो तर असं म्हटलं जातं की चैत्यभूमीला सगळ्यात जास्त पुस्तकं विकली जातात आणि सगळ्यात जास्त पुस्तकं आपल्या घरातली माणसं विकत घेतली जातात. म्हणजे आपल्या घरामध्ये पुस्तकं आहेत, पण त्या पुस्तकामधलं आपल्या डोक्यात किती आहे? पुस्तकांना सजवण्याचं काम करू नका, पुस्तकांना मस्तकात घेण्याचं काम करा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये त्या पुस्तकाचं ज्ञान मस्तकात गेलं तर आपलं मस्तक सुधारेल आणि सुधारलेलं मस्तक हे कधीच गंजत नाही आणि गंजलेला माणूस कधीच वर येत नाही. त्यासाठी आपलं मस्तक हे चकचकीत ठेवण्याचं काम करा. मस्तक जोपर्यंत चकचकीत असेल तोपर्यंत समाजातला कुठलाही माणूस तुमच्या वाटेला येणार नाही आणि तुमच्या पुढे जाणारही नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी शिकायला सांगितलं, आपण शिकतोही, पण शिकलेला माणूस वर गेला की पायरी विसरायला लागतो, म्हणजे समाज विसरायला लागतो.
हे देखील तेवढंच महत्वाचं आहे. मग तुम्ही मोठे होत असताना समाजाचं ज्ञान आणि समाजाला सोबतीला घेऊन चालण्याचा प्रयत्न नक्कीच केला पाहिजे. कोलंबिया विद्यापीठाच्या आजही पाठीवरती बघितलात तर त्या शतकातील सर्वात ज्ञानी माणूस जर कोणी असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते आणि आजही ते मोठ्या थाटामाटात लिहून आहे. पण आज आपल्या समाजातला माणूस आपल्या समाजातल्या मुलांना बघितल्यानंतर एकच म्हणतात, हे वास्तव आहे बरं का, मंचावरती बसलेल्या सगळ्यांनाच पटेल न पटेल पण हे वास्तव आहे. जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असते ना सर, त्यावेळेस जयंतीला गेल्यानंतर आम्हाला एक पाहायला मिळतं, ते म्हणजे मुलांच्या वेशभूषा. केसचं कटिंग कसं असतं माहितीये का? हे पूर्ण असं टक्कल केलेलं असतं, इथं वरती केस आहेत, कोंबड्याचा तुरा असतो आणि ह्या कटिंग मध्ये ना आकडे लिहिलेले असतात. आपल्या भगिनी जयंतीमध्ये येतात, त्याला चालता येत नाही, बाजूने जाऊन टोमणा मारून जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे करायला सांगितलं नाही. आपला सण आहे, नाचलं पाहिजे, सण साजरा केला पाहिजे, स्वाभिमान मानला पाहिजे, अभिमान मानला पाहिजे, आपण एकदम छान नटून खटून थटून सगळेच राहिलो पाहिजे. पण पोटामध्ये जर दारू घेऊन तुम्ही जर हे करत असाल तर फार चुकीचं आहे. पहिल्यांदा जेव्हा दारू प्राशन करतो ना, पहिली विस्की घेतल्यानंतर अगदी पोपटासारखा बोलतो माणूस. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांबद्दल सांगतो, माता रमाईबद्दल सांगतो, भगिनीबद्दल सांगतो, चांगली मतं व्यक्त करतो आणि दुसरी घेतल्यानंतर गाढवासारखा बोलायला लागतो. पहिली पोपटासारखी नाही, सॉरी, दुसरी वाघाची डरकाळी असते त्याची. दुसरी घेतली की वाघासारखा डरकाळा फुटतो, मी हे केलं, मी ते केलं, मी हे करणार, ते करणार. तिसरी घेतली की गाढव. मग कुठल्या नालीच्या कडेला पडलेल्या नाली तोंडात माशी जाते काहीच कळना. जोपर्यंत सकाळी त्याची उतरणार तोपर्यंत त्याला काही आठवत नाही. म्हणजे पोपट वाघ सगळा वाया गेला, गाढव तेवढा रिकामा राहिला. हे सगळं जर बंद करायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा वारसा पुढे चालवणं फार महत्वाचं आहे. आता धम्म परिषद मेळावा आहे हे मला कळाल्यानंतर, मी नांदेडला शिकायला असते, मी उमरी स्टेशनच्या भागातली आहे. आमच्या भागात धम्म परिषद मेळावे घेतलेच जात नाही, व्याख्यान आयोजित केलीच जात नाही, फक्त आम्हाला डीजे हवा. आम्ही डीजेच्या विरोधात बोलत नाही हो, पण डीजे लावत असताना तुम्ही नेमकं काय करताय? आजकालची पिढी म्हणजे कशी आहे माहितीये का? भूक लागली की शिजवायला बसायचं. पहिलीची पिढी भूक लागणार आहे कळाल्यानंतर शिजवून ठेवायची. म्हणजे मला सांगायचं असं आहे की वर्षभर कॉलेजमध्ये ऍडमिशन असतं, पण पेपर आला की अभ्यासाला बसणार, उद्या पेपर आज रात्रभर जागणार, मग जेवढं होईल तेवढंच. आणि जर समजा एखाद्या पेपरमध्ये सुट्टी आलीच नाही तर तो पेपरहून आला की इतकी गडबड असतो, पेपर ठेवला बाजूला की आता उद्या दुसरा पेपर आहे, उद्या दुसरा पेपर आहे, अभ्यास करणार, मला 4 दिवसाचा गॅप गेला की पुन्हा निवांत झोप, 4 दिवस बाकी आहेत पेपरला. बाबासाहेबांनी असं केलं असतं तर आजही गावाच्या बाहेर गळ्यात मडकं, पाठीला झाडू हीच. आणि जर समजा आपण अभ्यास केला नाही, जर समजा आपण बेधुंद जगत राहिलो तर येणाऱ्या काळात तीच परिस्थिती पुन्हा यायला वेळ लागणार नाही.
तर त्यासाठी वेळ फार कमी आहे. वेळ जर असला असता 1-1.5 तासही बोलायला काहीच नाही, कारण का बोलणारी माणसं म्हणल्यानंतर बोलायला ग्रुप येतोच. पण कसं माहिती आहे का, मला फक्त इतकंच सांगायचंय की तुम्ही माता रमाईचे विचार आचरणात आणण्यासाठी किंवा बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आचरणात आणण्यासाठी एकच करा, ते म्हणजे पुस्तकं वाचा. आणि पुस्तकं वाचत असताना तुम्हाला जे कळालं ते इतरांना सांगत चला. आता सर माझ्याबद्दल थोडंसं मला सांगावंसं वाटतं. मी रील स्टार म्हणून आपल्या गावातले बऱ्याच लोक मला ओळखतात. रील स्टार म्हणून मला ओळखत असताना माझे 54,000 फॉलोअर्स आहेत. पण 54,000 फॉलोअर्स असताना मी काय करते ते मला सांगायचं म्हणजे महत्वाचं वाटतं, कारण का लोकांचा गैरसमज असा आहे की पोरगी रील्स करते म्हणजे फक्त रील्स करते म्हणून बोलवलं असेल किंवा फक्त रील्सच करते, तर असं नाहीये. आज माझं वय 25 आहे. 25व्या वयामध्ये माझं एक स्वतःचं विशाल साम्राज्य फाउंडेशन आहे. त्या फाउंडेशनच्या माध्यमातून मी इलेक्शन कॅम्पेनिंग घेते. 5 नॅशनल झालेले आहेत, मी नॅशनल खेळाडू आहे, MA economics झालेला आहे, स्पोर्टमध्ये BPEd चालू आहे. आणि आज स्वाभिमानाने सन्मानाने सांगते, मी मोठमोठ्या अधिकाऱ्यांच्या मॅचेस घेते, रेफरी म्हणून काम करते, विद्यापीठातून रेफरी म्हणून मला पाठवलं जातं. हे सगळं काही जे घडतंय ना ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे घडतंय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे माता रमाई त्यांच्यामुळे घडते, कारण का माझ्या घरातही माता रमाई आहे. माझ्या आईने एकटीनं पोसलेलं आहे मला, माझ्या एकटीनं घडवलेलं आहे. आज माझी आई कार्यक्रमाला जाते, भाषण करायला जातेस ना, बिनधास्त जा. म्हणजे माझ्या आईचा माझ्यावरती विश्वास आहे, कारण का मी तेवढं कमवलेलं आहे. इथं बसल्या प्रत्येका मुलीने तेवढं कमवा, आई वडिलांचा विश्वास जिंका, येणाऱ्या काळात शिक्षण घ्या आणि शिक्षण असं घ्या की समोरचा तुमच्यावरती बोट जर उचलायला लागला ना की तुम्हाला उत्तर देता आलंच पाहिजे. लग्न झाल्यानंतरही उत्तर देण्यासाठी तुमच्याकडे ज्ञान असलं पाहिजे. घरामध्ये गेल्यानंतर घरच्यासारखं वागा, बाहेर आल्यानंतर बाहेरच्यासारखं वागा. जिथं जाल तिथं त्या पद्धतीने वागता आलं पाहिजे. ते वागायची हिंमत, ताकद फक्त पुस्तकं देतात. पुस्तकं वाचायला शिका. 7 फेब्रुवारीला रमाई जयंती होती. रमाई जयंती निमित्त रोज डे होता. माहित असेल दादा लोकांना, ताईंना पण माहित असेल. रमाई जयंती निमित्त माझं व्याख्यान झालं. मला एखाद्या मुलांना रोज दिलं नाही, पण माता रमाई जयंती निमित्त बसलेल्या सगळ्याच महिला मंडळांनी मिळून माझा सत्कार केला, सन्मान केला आणि मला तिथं रोज मिळालं. ते अत्यंत महत्वाचं होतं. तुम्हाला समाजात असं काहीतरी करा जे की सन्मानानं, अभिमानानं, स्वाभिमानानं प्रत्येक मान सन्मान मिळाला पाहिजे. आणि पोरांनी दिलेलं रोजपेक्षा महत्वाचं आहे इथल्या महिलांनी बसलेल्यांनी तुमचा सन्मान केला पाहिजे. असं जगा आणि येणाऱ्या काळामध्ये काही करत असताना फक्त पूर्वज कसे होते, आताची परिस्थिती काय आणि येणाऱ्या परिस्थिती काय असणार आहे याचा विचार करून जगायला जर शिकलात ना तर नक्कीच आपला उद्धार होईल. फक्त पुन्हा एकदा एवढंच सांगते की वाचन करा, शिक्षण घ्या, शिक्षण घेऊन त्यांचे विचार आत्मसात करण्याचा प्रयत्न करा. डीजे समोर नाचताना पोटात दारू न टाकता नाचा आणि पोटातली दारू उतरल्यानंतर तुम्हाला काही भान राहत नाही. त्यासाठी फक्त वाचन करणं महत्वाचं आहे. वाचन करून आणि जयंती तुम्ही कशी साजरी करता बरं तुमच्या गावातली?
जयंती जरी मोठी साजरी करत नसाल तर प्रत्येका ठिकाणी एकच संदेश देते, ते म्हणजे माहिती आहे का, तुमच्या गावातल्या लहान मुलांना पुस्तकं वाटप करा. येणाऱ्या 14 एप्रिलला नक्की आवर्जून एवढं करा. 14 एप्रिलला पुस्तकं वाटप करा, निबंध स्पर्धा, भाषण स्पर्धा ठेवा, वाटल्यास खेळाच्या स्पर्धा ठेवा, 100 मीटर वगैरे घेऊ शकता इथे तुम्ही, खेळाच्या स्पर्धा ठेवा आणि त्या स्पर्धेमध्ये उत्तीर्ण झालेल्या लेकरांना पारितोषिक देऊन इथं सन्मान आणि सत्कार करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून इथल्या लेकरांना वाचण्याची सवय आणि आवड लागेल. इथूनच आपला समाज खरा सुधरेल, एवढाच माफक आशावाद व्यक्त करते. आणि जास्त काही बोललो असेल तर माफ करा, टोचलं असेल तर टोचू द्या, जोपर्यंत टोचणार नाही तोपर्यंत रुजत नाही, टोचण्यासाठीच बोललेले, एवढंच बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. काही चुकलं असेल.
धन्यवाद मॅडम. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. जो कोणी प्राशन करेल ते गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. ठीक आहे मॅडम, आता गुरगुरले तुमच्या समोर. हे शिक्षणाचे देण आहे. म्हणून शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा बाबासाहेबांचा संदेश आपण आत्मसात करायचा आहे. आणि प्रत्येकाच्याच घरातून मुली मुलं शिकून मोठे झाले पाहिजेत आणि जयंतीला देखील पुस्तकं वाटप केले पाहिजेत, हाही महत्वाचा संदेश त्यांनी आपल्या व्याख्यानातून दिलेला आहे. धन्यवाद मॅडम. यानंतर एकाच मिनिटाचा अवधी रमेश नरवाडे सर आपल्या या धम्म मेळाव्यासंबंधी आपली माहिती देत आहेत आपल्या भाषणातून. हा 73-74 पासून 1974 पासून चालू असलेला हा धम्म मेळावा, त्याचा इतिहास आपल्या व्याख्यानातून ते मांडणार आहेत. तेव्हा रमेश नरवाडे सर हे आपलं मनोगत व्यक्त करतील.
सर्व बौद्ध उपासक उपासिकांना, मंचावर उपस्थित सर्वांना जय भीम. विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकवी तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, चक्रवर्ती सम्राट अशोक आणि ज्या ज्या महापुरुषांनी महामातांनी समाजासाठी पुरस्कार केला त्या सर्वच महापुरुषांना प्रथम त्रिवार अभिवादन, पंचांग प्रणाम. मी काही इथं भाषण करणार नाही सर, मी काही इथं भाषण करणार नाही, परंतु या गावाची उजळणी मात्र नक्कीच करणार आहे. कारण काय आहे, आपण काल काय जगलो याला किंमत न देता उद्या कसं जगणार आहोत याला जर किंमत द्यायची असेल तर या हरडफ गावाचा आदर्श घ्यावा लागेल सर. ताईनं आता सांगितलं की इथं निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा घ्यायला पाहिजे, निश्चित घ्यायला पाहिजे ताई, परंतु या तालुक्याला जर काय दिशा जर द्यायचं काम केलं असेल तर या हरडफनं केलेलं आहे. धम्म मेळाव्याची सुरुवातच नाही तर कुठल्याही तालुक्यातला कार्यक्रम जर सामाजिक जर मोठा करायचा असेल तर या हरडफनं दिलेला आहे. आणि सर्वात प्रथम या गावाला जर सुरुवातीचा जर उगम जर म्हणला असेल तर लहानातून झालेला आहे.
लहान लोण. या लहानातून एक माझ्यासारखाच कोणीतरी व्यक्ती आला आणि असंच त्यावेळेस 60, 50, 52 या वर्षाच्या आधी त्यांनी अशी बैठक घेतली आणि सांगितलं की एवढं मोठं गाव आहे, एवढी आपली लोकसंख्या, एवढा आपला समाज आहे आणि या समाजामध्ये जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महापुरुष जर रुजवायचे असतील तर काही ना काहीतरी केलं पाहिजे. म्हणून त्या एका व्यक्तीने इथं येऊन PN Wathore सारख्या व्यक्तींना हाताशी धरलं आणि या मेळाव्याची सुरुवात करून आज हा 52वा मेळावा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रकाशित झाला. आणि या 52व्या मेळाव्यामध्ये जर या गावाला या मेळाव्यामुळे जर काय मिळालं असेल तर या गावानं 20 ते 25 शिक्षक दिले. मॅडम, या गावानं 20 ते 25 शिक्षक दिले, कमीत कमी 10 डॉक्टर दिले आणि कितीतरी वेगवेगळ्या PSI, API व वेगवेगळ्या क्षेत्रातली आर्मी असे या गावानं दिलेले आहेत. आणि त्याचं एकमेव फलित म्हणजे फक्त धम्म मेळावा आहे. या गावानं 52 वर्षाच्या आधीच इथली अंधश्रद्धा टराटरा फाडलेली आहे. जर अंधश्रद्धा जर टराटरा फाडली नसती तर इथलं एवढं आज जे आता आपण इथं सत्कार पाहिले हे त्याचं फलित मिळालं नसतं. सर, बोलायसाठी भरपूर आहे. मी महापुरुषावर जास्त न बोलता मी येणाऱ्या काळावर बोलणार आहे. आताच ताईने सांगितलं की जे काही डोक्यावर जे आपले हार तुरे जे काय आपण करतो, खरंच ताई मी माफी मागतो, हे आमच्या सध्या तरी वातावरण जास्तच चालू आहे आणि मीही याच्या विरोधातच आहे. या तुम्ही डीजे जरूर लावा, 1 लाखाचा लावा, मला काही हरकत नाही, पैसे तुमचेच आहेत, पण त्या पैशासोबत त्याचा उपयोग झाला पाहिजे. जसं पुस्तक वाचलं ना, ते पुस्तक वाचल्याच्या नंतर मस्तक सुधारतं. आणि मला एक सर्वात आज एक पुस्तक दिलं इथं, त्याचं नाव आहे नीच के लक्षण. आता हे हिंदीतला शब्द आहे, मराठीत तुम्ही घरी जाऊन रूपांतर करा, कारण आता असं झालंय, असं जे उभा राहिला त्यानं प्रश्नही करायचा, उत्तरही त्यानंच द्यायचं, सगळं त्यानंच करायचं. कसं झालं, बाजूला जर काय झालं, अहो इथं भूत आहे, सांगलं कोण, रमेश नरवाडेनं. मग माझ्या घरी येऊन विचारायचं, हो खरंच आहे का हो इथं शिवला भूत? तू जाय तिथं बघ ना भूत आहे की नाही, तुला जर दिसलं तर हाय, नसलं तर नाही. मला एवढंच म्हणायचं आहे, तुम्ही पुस्तक वाचायला सुरुवात स्वतः करा, धम्मा मेळावा बघा, याच्यापेक्षा विशाल झाल्याशिवाय राहणार नाही. मला बोलण्याची संधी इथल्या संयोजकांनी, इथल्या अध्यक्षांनी दिली, त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो, थांबतो. जय भीम.
धन्यवाद रमेशजी. आपलं येणं केवळ येणं नसतं, आपलं येणं केवळ येणं नसतं, काळजावर कोरलेलं लेणं असतं. आपला प्रत्येक विचार हे अनुभवाचं देणं असतं, अनुभवाचं देणं असतं. या धम्ममेळाचा अनुभव आपण आपल्या भाषणातून व्यक्त केलेला आहे. यानंतर मुख्य ताईचं भाषण ऐकण्यापूर्वी याच गावचे आमचे हितचिंतक आणि अभ्यासू व्यक्तिमत्व प्राध्यापक शिवाजी जाधव सर हे नेहमीच मेळाव्यामध्ये येत असतात. त्यांचा विचार आपण थोडक्यात ऐकायचा आहे. तेव्हा त्यांना मी विनंती करतो, त्यांनी आपलं 2 मिनिटामध्ये, 2 मिनिट भाषण करावं.
एकच मिनिट.
धन्यवाद.
उपस्थित विचारमंचावरील सर्व मान्यवर, समोर बसलेले प्रेक्षक वर्ग आणि या देशामध्ये जन्मलेले सर्व महापुरुष, शास्त्रज्ञ, थोर विचारवंत या सर्वांच्या चरणी मी प्रथमतः नतमस्तक होतो. मित्र हो, आमच्या हरडफ नगरीमध्ये आज 52वा धम्म मेळावा अतिशय हर्ष उल्हासामध्ये साजरा होत आहे. आम्ही लहानपणापासून
आहेत स्वतः सरपंच आहेत लोणीच्या.
जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, भीमाई, जिजाऊ, सावित्रीबाई फुले या सर्वांना मी त्रिवार अभिवादन करते. आणि मंचावर जे उपस्थित आहेत व इथे जमलेले माझे सर्व बौद्ध उपासक आणि उपासिकांनो तथा बालक बालिकांनो, मी लोणवरून आलेले आहे. राहुल दादा वाठोर यांची मेवणी आहे. ते काय मला कधी बोलवत नाही. मी आता इथं आलेली आहे. राहुल दादाने मला आतापर्यंत कधी बोलवलेलं नाही. बोलवलं का? अहो, बोलवलंच नाही. आमचे बापू येत होते. दलित मित्र निवृत्तीराव लोणे इथे येत होते. येत होते की नाही दादा? हा, त्यांनी येत होते, इथे येऊन गेलेले आहेत बरेच वेळा. बरं, यापुढे येत जाईल. आणि आमची आताच 1 तारखेपासून 10 तारखेपर्यंत आमची धम्म परिषद झालेली आहे. देशातून विदेशातून भिक्खू आलेले आहेत. त्यांनी आम्हाला हे प्रवचन दिले. हे आता तुम्ही जे सर्वांनी सांगितलं ना, पंचशील, अष्टशील, हे सर्वच त्यांनी सांगितलेलं आहे. आणि धम्म परिषद यशस्वीरित्या पार पडलेली आहे. आमचे बापू निवृत्तीराव लोणे यांनी असंच ते आमच्या गावामध्ये पण सुधारणा केलेली आहे. सर्व त्यांनी सुधारणा केली. आणि आमचं गाव पण असं खूप होतं की आम्हाला त्या आमच्या गावातल्या जे